सिटीजमध्ये आज नेमकं काय घडलं ते आपण पाहूयात टॉप न्यूजमध्ये. राज्य सरकारनं विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रिया तात्काळ सुरू करण्यासाठी अभाविपनं विभागीय सहाय्यक तंत्र शिक्षण कार्यालयाच्या बाहेर ढोल बजाव आंदोलन केलेलं आहे. तसंच प्रवेश प्रक्रिया लवकर सुरू न केल्यास कार्यालयामध्ये घुसून आंदोलन करू असा इशाराही देण्यात आलाय. लॉकडाऊनमुळे बंद असलेली नाशिक दिल्ली विमानसेवा आता पुन्हा एकदा सुरू करण्यात येणार आहे. त्याचबरोबर हैदराबाद शहरामध्ये पोहोचण्यासाठी आणखी एक विमानसेवा सुरू करण्याचा निर्णय स्पाइसजेट कंपनीनं घेतलाय. वीस नोव्हेंबरपासून ही विमानसेवा सुरू होईल. कोरोनामुळे बंद असलेल्या औरंगाबाद शहरातील शहर बस पाच नोव्हेंबर म्हणजे आजपासून सुरू करण्यात आल्या आहेत. योग्य काळजी घेत आजपासून सिटी बस सुरू करण्यात आल्याची माहिती पालकमंत्री सुभाष देसाई यांनी दिली. डिझेलची किंमत वाढल्यानं सिटी बसच्या भाड्यामध्ये वाढ करण्यात येणार आहे. नाशिकची प्रमुख बाजारपेठ असलेल्या मेन रोड परिसरात रिक्षा आणि चारचाकी वाहनांना प्रवेश बंद करण्यात आलाय. सणासुदीच्या काळामध्ये रस्त्यावर नेहमीच वाहतूक कोंडी होत असल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. सोलापूरमध्ये दिवाळीच्या पार्श्वभूमीवर कोरोना चाचण्यांमध्ये वाढ करण्यात आली. शहरामध्ये एक हजार एकशे साठ नागरिकांच्या तपासणीमध्ये फक्त सोळा जणांचे अहवाल पॉझिटिव्ह आलेत, तर जिल्ह्यातील एकूण एक्केचाळीस हजार दोनशे पासष्ट रुग्णांपैकी सदतीस हजार पाचशे सत्याऐंशी रुग्ण कोरोनामुक्त झाले. औरंगाबादमध्ये कोरोना रुग्णसंख्या लपवल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला. जिल्हा प्रशासन आणि माहिती कार्यालयानं रुग्णसंख्या लपवली. आठशेच्या आसपास रुग्णसंख्या असताना केवळ तीनशे रुग्ण असल्याचं दाखवण्यात आलं. पारशिवनीमध्ये सत्ताधारी आणि भाजपातील वाद टोकाला गेलाय. कामामध्ये अनियमितता असून कामं होत नाहीत अशी तक्रार माजी आमदार मल्लिकार्जुन रेड्डी यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली.